नमस्कार माऊली, श्री स्वामी समर्थ. तर गुरुचरित्राची सुरुवात ही कोणत्या नादाने होते काय, कोणत्या शब्दाने होते काय, याच्याबद्दल तुम्ही कधी विचार केलेला आहात काय? किंवा गुरुचरित्र किंवा कोणत्याही ग्रंथाची सुरुवात विशिष्ट अशा शब्दाने किंवा नादाने होते, तर ती का होते, तर त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून जाणून घेणार आहोत. तर गुरुचरित्राची किंवा कुठल्याही ग्रंथाची किंवा मंत्राची ही सुरुवात ही ओम अक्षराने होते. तर ओम अक्षर ओम ओम हे अक्षर नसून तर तो नाद आहे. तर त्या नादात ओम ह्या नादामध्ये भरपूर ऋषीमुनी किंवा साधू पुरुष भ भर भरपूर स्वतःला विसरून त्या नादामध्ये स्वतःला गुंग केलेला आहे बरेच ऋषीमुनींनी. तर त्या तर गुरुच गुरुचरित्रामध्ये सुद्धा गुरुचरित्रकारांनी त्या उद्देशानंच हा ओमचा उच्चार गुरु ओमचा उच्चार गुरुचरित्रामध्ये घातले घातलेला आहे. तो प्रथम सर्वप्रथम आहे. कुठल्याही अध्यायाची सुरुवात होताना तर ही ओम अक्षरानेच ओम अक्षरानेच होत असते, अक्षराने नाही, त्याला ओम या नादाने आपण म्हटलं पाहिजे असं आहे. तर यापुढे आपण ओम हा नाद सम नाद समजला पाहिजे. तर त्या नादात आपण स्वतःला विसरून विसरून जाऊन त्यात गुंग होऊन आपण आपण गुरुचरित्र हा ग्रंथ वाचला पाहिजे स्वतःला विसरून. तर आपलं जर आपल्या मनामध्ये कुठल्या विषय वासना किंवा कुठल्याही कुठल्याही गोष्टींचा उद्देश किंवा कुठल्याही संसारिक गोष्टी गोष्टी अशा आपल्या ह्या ओ आपल्या डोक्यात असल्या तर गुरुचरित्र हे आपण समजू शकणार नाही. त्यात त्यात काय दिलेलं आहे ते आपल्याला कळू शकणार नाही. म्हणून गुरुचरित्रकारांनी सुरुवातीलाच हे ओम अक्षरां ओम या नादानंच सुरुवात के नादानंच सुरुवात केली आहे. तर ओम हा नाद नाद कसा आहे की हा जगाच्या विश्वाच्या उत्पत्तीच्या आधीही होता आणि आत्ताही आहे, आणि ज्या वेळेला या विश्वाचा ब्रह्मांडाचा नाश होईल तर त्यानंतरही हा ओम नाद राहणार आहे. तर आपण ज्या वेळेला गुरुचरित्र वाचायला सुरुवात करतो त्यावेळेला ओम ओम या नादामध्ये आपण स्वतःला वाहून घेतलं, स्वतःला विसरून गेलो तर गुरुचरित्रामध्ये जे काय ज्ञान दिलेलं आहे तर ते आपण समजू शकतो, त्या त्यातील ज्ञान आपण घेऊ शकतो आणि त्यानुसार आप आपली कर्म होऊ शकतात. कसं आहे की कुठल्याही ग्र कुठल्याही ग्रंथाचं नुसतं वाचन करण्यानं आपल्याला काहीही फरक पडत नसतो. तर ती आपल्या गो आपली गोष्ट ह्या कृतीमध्ये आली पाहिजे. त्या उद्देशानंच कुठलं ग्रंथकारानं हे हे ग्रंथकारानं हे हा ग्रंथ लिहिलेला लिहिलेला असतो. तर हा गुरुचरित्राची सुरुवात ही कोणत्याही शब्दा शब्दानं न होता ती ओम ह्या अक्षर ह्या नादानं झालेली आहे. तर ओम तर ओम हा नाद फक्त हा मार्ग दाखवत नाही, तर स्वतः हा मार्ग बनतो आणि त्या मार्गानुसार आपल्याला पुढं जायचं आहे. आणि असंच गुरुचरित्राबद्दलची तुम्हाला ह्या यूट्यूबवरती माहिती मिळत जाईल. ह्या ह्या चॅनलला सबस् तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या इतर रांना सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.